नमस्कार मित्रांनो, नुकताच जागतिक मातृदिन साजरा करण्यात आला. यावेळी कलाकारांनी त्यांच्या आई आणि मुलांसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर केलेलेही पाहायला मिळाले. अशातच अभिनेत्री सुप्रिया पाठारे यांच्याही मुलांनी आईला शुभेच्छा देणाऱ्या पोस्ट केल्या. यावेळी पहिल्यांदाच सुप्रिया पाठारे यांच्या लेकीने आईसोबतचा फोटो शेअर करत मातृदिन साजरा केला. सुप्रिया पाठारे आणि मिनेश पाठारे यांना दोन अपत्य आहेत. गेली अनेक वर्ष ते ठाण्यात वास्तव्यास आहेत. मिहीर आणि जान्हवी अशी त्यांची दोन्ही मुलं अभिनय क्षेत्रापासून दूर आहेत. यापैकीच त्यांचा मुलगा मिहीर हा शेफ असून परदेशातील नोकरी सोडून तो ठाण्यामध्ये स्वतःचा व्यवसाय चालवत आहे. तर सुप्रिया पाठारे यांची लेक जान्हवी तिचे शिक्षण पूर्ण करत आहे. जान्हवी कधीच मीडियासमोर फारशी न आल्याने ती लाईमलाईटपासून थोडीशी दूर आहे, पण इंस्टाग्रामवर ती बऱ्यापैकी ॲक्टिव्ह असलेली पाहायला मिळत आहे. त्यांच्या मुलाचं करिअर आता सेट झालं आहे. तर शिक्षणानंतर जान्हवी देखील करिअर म्हणून कोणतं क्षेत्र निवडणार हे येत्या काळातच स्पष्ट होईल. तर अभिनेत्री सुप्रिया पाठारे तुम्हाला आवडतात का? कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.